ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं भाषण सुरू असताना कार्यकर्त्यांकडून गोंधळ. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमांमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं भाषण सुरू असताना कार्यकर्त्यांनी गोंधळ केलाय. आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ लागू झालं पाहिजे आणि आरक्षण वर्गीकरणाचं मुदतवाढ, करवाढ रद्द करण्यात यावी, तसेच सरन्यायाधीश भूषण गवई यांना बूट फेकून मारणाऱ्याचा निषेध या ठिकाणी केला पाहिजे, अशी मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. हा गोंधळ लोकस्वराज्य आंदोलन या संघटनेकडून करण्यात आला होता. घोषणाबाजी करत आता कार्यकर्ते संमेलनातून बाहेर निघालेत.
संमेलनाने चालू झालेला आहे. अण्णाभाऊ तुमच्या साहित्य संमेलन घ्या असं अण्णाभाऊ सांगितले नाहीत. बार्टीचा मुख्य हेतू काय आहे तो बाजूला सारून तुम्ही साहित्य संमेलन कशासाठी घेताय? प्रशिक्षण केंद्र घ्या ना.
चव्हाणांकडे आपली काय मागणी आहे?
चव्हाण साहेबांना आमची एवढी विनंती आहे, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात होतात, तुमच्या काळामध्ये लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती झाली, तो आयोग तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्याकडे आला होता, त्याच्यातला 78 शिफारशी तर तो तो मान्य झाल्या, त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही.
बरं, ह्या साहित्य संमेलनातून म्हणजे नेमकं काय चाललंय असं तुमचा आरोप आहे?
साहित्य संमेलनातून हे एक चाललेलं आहे. अण्णाभाऊ मुळात कॉम्रेड आहेत, समतावादी आहेत, साम्यवादी आहेत, म्हणून इथं समता प्रस्थापित करण्याचं काम सोडून तुम्ही अण्णाभाऊचा विचार मारून टाकून प्रस्थापित धर्मांध व्यवस्थेला बळी पडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. हा माझा सरळ आरोप आहे. इथं संविधान सुरक्षित नाही, इथं न्यायव्यवस्था सुरक्षित नाही, तुमच्या साहित्य संमेलनानं काय फरक पडणार?
आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या जो कार्यक्रम होता संमेलनाचा, याच्यामध्ये सावरकरांचा सुद्धा फोटो वापरला होता लेटर पॅड. मग सावरकर, अण्णाभाऊ साठे किंवा आंबेडकरी चळवळ याच्यामध्ये साम्य आहे वाटतं?
तेच सांगतोय ना मी, तेच सांगतोय मी. अण्णाभाऊ म्हणतात या व्यवस्थेने धर्मांधांनी छळलं, बरोबर आहे, आणि भांडवलदारांनी गिळलं, या व्यवस्थेच्या विरोधात अण्णाभाऊचा विचार होता आणि अण्णाभाऊचा विचार म्हणून तुम्ही व्यवस्थेसोबत जोडून.
सावरकरांचा आणि अण्णाभाऊ साठेचा आणि आंबेडकरी चळवळ काही संबंध आहे का? मग ते लेटर पॅडवर, बार्टीच्या लेटर पॅडवर ते राहायला पाहिजे.
आहे ना. बाबा अण्णाभाऊ काय म्हणाले, हे जग बदलायचं आहे, हे बाबासाहेबांनी मला सांगितलं. आणि ते जग असं बदलते का? त्याला घाव घालावं लागते. हे घाव घालण्याचा प्रकार नाही.
हे गाव दाखवण्याशी जिथं दाखवता येत नाही तिथं मारण्याचा प्रकार आहे.
साहित्य संमेलन कशासाठी होतं असं वाटतं तुम्हाला?
साहित्य संमेलन याच्यासाठी होते, यांना वर्गीकरण करायचं नाही, घुमवा ठेवायचं आहे. 3 महिन्यामध्ये अहवाल देणारी बदर समिती 1 वर्ष झालं. काल परवा त्यांनी 6 महिन्याची मुदत वाढवून दिली, कारण त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकून घ्यायच्या आहेत या समाजाला गुमराह करून. याच्यासाठीच हा प्रोग्राम आहे.